आता या खासदारांबद्दल काय बोलायचं? The MP of this constituency is very inactive. He never spoke even one word about development for this constituency. ओ, विसरलो. मला असं वाटलं त्या खासदारांना फक्त इंग्लिशच कळतं, म्हणून मी इंग्लिशमध्ये सुरू झालो होतो. मग काय, मराठीला मतदान करायचं ना? लंकेंना ठरलंय का नाही?
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.